नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, खामगाव फाटा या ठिकाणी जिनिंग आहे. अ, ही जिनिंग कोणती आहे मला नाव?
वरदहस्त कॉटन इंडस्ट्रीज म्हणून आहे.
वरदहस्त कॉटन इंडस्ट्रीज. आणि बाहेर जे मी बोर्ड बघितलं ते सी सी आय तर्फे, तर ते काय होतं नेमकं?
त्याच्यामध्ये काय असते, प्रायव्हेट खरेदी असते आणि जे काही गव्हर्नमेंट आहे सरकार त्यांच्याकडनं खरेदी असते.
हां.
आता याचं सरकार कधी चालू करते, एम एस पी असते, जसं आधारभूत किंमत जी आहे कापसाची सात हजार पाचशे एकवीस रुपयापेक्षा खाली जर बाजारभाव गेला तर शासन जे आहे ते स्वतः खरेदी करतं आणि स्वतः पैसे स- शेतकऱ्यांना देतं.
बरं. हां. अच्छा. सात हजार पाचशेच्या खाली गेलं तर?
पाचशे एकवीसच्या खाली जर गेलं, जसं की आता भाव चालू आहे सात हजार, सहा हजार नऊशे कापसाच्या क्वालिटीनुसार, ग्रेडनुसार, जसं ते खाली आलं तर मग अ, जी एम एस पी आहे ती शेतकऱ्यांना मिळत नाही.
बरं. हां. बरं. हां. बरं.
त्याच्यामुळं शेतक सरकार जे आहे एम एस पीच्या भावानं स्वतः खरेदी करतं.
अच्छा. आणि जर का मग अ, तिथून पुढं जर समजा वाढला तर?
मग सरकार सहसा, कारण शेतकऱ्याचा फायदा आहे ना.
हां हां बरोबर.
समजा आता सात हजार आठशे भाव मिळत असेल शेतकऱ्याला, सरकार तर त्यांना वरून वरचे पैसे देऊ शकणार नाही.
हां. बरं.
त्याच्यामुळं प्रायव्हेटमध्ये जे सात हजार आठशे जर चालू झालं तर प्रायव्हेटवाले घेतील, सरकार घेणार नाही त्यावेळेस एम एस.
इथं आल्यानंतर त्यांचं असे दोन प्रकारे फायदा होऊ शकतो शेतकरी.
हां, आता जन जनरली काय होतंय, बाजारभाव जे आहे ते शेतकऱ्याला लक्षात येऊन जातो. जसं काही
बरं, एक मिनिट, आपल्या सरांना खूप जास्त माहिती दिसते, पण आम्ही सगळ्यात पहिले एक गोष्ट विसरलो की आपण त्यांचं नाव गाव अ, या ठिकाणी सगळ्यात पहिले सांगायचं.
अं, माझं नाव शिवानंद जमशेटे.
बरं.
मी इथं जिनिंगमध्ये जवळपास सगळंच बघतो.
अच्छा.
मग ते मेंटेनन्स असेल, काटा असेल.
हा, ते जे तुमच्या माहितीनुसार तर सगळ्या गोष्टी दिसत आहे. आणि आपलं गाव?
गाव माझं परळी वैजनाथ.
परळी बीड.
परळी वैजनाथ, बीड. हां हां
खूप खूप धन्यवाद. आणि पुढे सांगू आपण चालू करूया.
हां, आपण जे शासकीय खरेदीचे सध्या आपल्याकडे चालू आहे, एम एस पीपेक्षा खाली जर बाजारभाव असेल तर शासन कापूस खरेदी करतं.
बरं. खरेदी.
हां, आता हे जी चालू आहे ही शासकीय खरेदी चालू आहे आपल्याकडे.
अच्छा, शासकीय खरेदी आता सध्या आपल्याला किती भाव देत आहे?
हां हां, इथं सात हजार एकवीस, आठ आठपेक्षा कमी मॉइश्चर, म्हणजे आठ मॉइश्चर असेल ते बरोबर त्यांना सात हजार पाचशे एकवीस रुपये मिळतील.
आता?
थोडंसं मॉइश्चर वाढलं किंवा काही थोडा बहुत ग्रेड कमी जास्त, थोडे बहुत पैसे कमी जास्त होऊ शकतात.
हा. पण आता हे मॉइश्चर म्हणजे आपले जे शेतकरी आहेत त्यांना एवढं प्रॉपर समजत नाही, तर काय भाग आहे?
कापसामध्ये जी आर्द्रता आहे, आर्द्रता, ओलावा, ओलावा ओलाव्यानुसार असते.
आदर अच्छा. हा हा. ओलानुसार.
हां हां, ते पूर्ण जे ठरवणार आहेत ते शासकीय अधिकारी जे आहेत त्यांचे ग्रेडर ते ठरवतात.
अच्छा अच्छा.
आपल्या याच्यामध्ये काही रोल राहत नाही, काहीच नाही, काहीच नाही रोल.
म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये काय?
आपलं काम फक्त आलेला कापूस त्यांना सरकी वेगळी करून देणं आणि रुईची गाठाण बांधून देणं, आपलं काम एवढंच राहतं.
बर. मग अ, तुम्ही समजा मग फक्त अ, की पावती वगैरे बनवणे हे काम.
नाही, हे सगळं शासकीय लेवलच होतं, आमच्याकडनं काहीच होत नाही.
हो का?
आमच्याकडनं फक्त आलेला कापूस जो आहे, थोडक्यात गाळप म्हणा तुम्ही त्याला, सरकी वेगळे करून देणं आणि गाठाण बांधून देणं एवढंच
अच्छा. हां. बरं. ते इथं काही सरकारी कर्मचारी आहेत ते चेक करता.
असतील. असतील, ते पूर्ण चेक करतील, मॉइश्चर चेक करतील, ते वजन चेक करतील, अ, शेतकऱ्याच्या सातबारावरचे जे काय पेरा आहे तो चेक करतील, किती क्षेत्र आहे त्यानुसार किती कापूस त्याच्या सातबारावर घेता येईल, त्याचं बिल, त्याच्यावरती पेरा वगैरे आहे का नाही हे पूर्ण चेक करून पूर्ण प्रोसेस तेच करतील.
बरं. हां हां.
त्यांच्या जी काही कंडिशन आहे पाच दहा दिवस पाच सहा दिवसाची, त्याप्रमाणे त्यांच्या अकाउंटला ते पेमेंट येऊन जाते.
हां. अच्छा, म्हणजे किती दिवसानंतर येतं ते?
पाच सहा दिवसामध्ये येऊन जाते. सुट्ट्या वगैरे जर नसतील तर पाच सहा दिवसात येऊन जाते.
पाच सहा दिवस. बरं. आता भरपूरसे जे आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांचा असा गैरसमज आहे की अ, फक्त व्यापारीच अ, हा माल घेऊन जातात, की आमचा माल उशिरा घेतला जातो किंवा घेतला जात नाही. तर याच्यावर अ, तुम्हाला काय वाटतं?
नाही, असं काही नसतं. आपल्याकडे सगळे जवळपास शेतकरीच आहेत.
अच्छा, हे जे दिसतंय.
हां, असं असं काही नाही, जनरली नाही तसं काही.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघा की शिवानंद साहेब हे त्यांनी सांगितलं की अ, फक्त व्यापारीच नाही तर शेतकरी बांधव सुद्धा इथे येऊ शकतात. आणि हे जे मागं तुम्हाला दिसत आहेत ते सगळे शेतकरी बांधव आहेत. आणि असं काही नाही की फक्त व्यापारीच, तुम्ही सुद्धा येऊन अ, इथे देऊ शकतात या ठिकाणी. याचा प्रॉपर ॲड्रेस काय सांगते ना?
हे नायगव्हाण, नायगव्हाण गावाचं नाव आहे. इथं हा आपला प्लांट आहे नायगव्हाण तालुका.
नायगाव आणि नायगव्हाण आणि अ, खामगाव फाटा.
हां, सांगा. बरोबर बरोबर.
आणि या ठिकाणी बघा, आता आपल्याला जे जिनिंग मधला जो कापूस आहे आपल्याला दिसतोय, हा सर किती असेल एक अंदाजे आपण सांगू शकतो?
तर अडीच तीन हजार क्विंटलच्या आसपास असेल.
अडीच हजार, अडीच तीन हजार.
हां, क्विंटलच्या आसपास असेल. हो.
आणि ह्या गाड्या ज्या भरून जाता खूप म्हणजे तुमच्याकडे आलेली की?
हे पूर्ण शेतकरी जे आहेत आजूबाजूचे, हे आजूबाजूचे शेतकरी ते घेऊन येतात.
बरं. हां हां.
त्याचं वजन होतं, जे काही ग्रेडर आहे शासकीय ग्रेडर तपासणी करतो, माल खाली होतो, खाली झाल्यानंतर परत त्याचा काटा होतो.
हां.
जे काही काटा पावती, सात बारा, त्याचा पेरा, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, जी बी त्यांची कागदपत्र आहेत ते सगळे त्यांच्याकडे जमा करतात.
अच्छा. बरं.
जमा झाल्यानंतर त्याची पावती तयार होते.
अच्छा.
जे काही पैशाची रक्कम होईल ती रक्कम त्यांच्या शेतकऱ्याच्या अकाउंटवर येऊन जाते.
बरं बरं. हे जे डॉक्युमेंट जे तुम्ही सांगितले तर हे म्हणजे गरजेचं एवढे लागतील सगळे?
लागते लागतं लागतं पेरा वगैरे असतो.
सगळेच का?
हो हो, लागतातच लागतात.
अच्छा.
पेरा असणं गरजेचं आहे.
अच्छा, म्हणजे बरेचसे जे आता शेतकरी बांधव आहेत, त्यांनी विचारलं होतं मला हा प्रश्न, पण मी म्हटलं मी एकदा त्यांना डिस्कस करतो जाऊन.
हां हां हां. नाही, लागतं लागतं पेरा पेरा लागतो, पेरा लागतो.
लागतातच का? म्हणजे मग याला वेळ लागतो का या गोष्टींना की केलेला असतो, फक्त यांना येऊन करायचं?
पेरा असतो ऑलरेडी केलेला असतो असतो.
तर म्हणजे तुम्हाला जास्त ताण घ्यायचं गरज नाही. जे शिवानंद साहेब आहेत त्यांनी आपल्याला म्हणजे जी माहिती देऊ लागले एक एक त्यांचा जो अनुभव आहे, जो एक्सपिरियन्स आहे, ते एवढं जे पटपट बोलताय म्हणजे त्यांना आठवून सांगायची गरज नाही, एवढा त्यांचा तगडा अनुभव आहे. त्या पद्धतीने त्यांनी ती माहिती सांगितली. आणि याच्यामध्ये तुम्ही कानकूच करू नका की हे लागतं असं तसं, डॉक्युमेंट तयार ठेवा आणि इथून येऊन तुम्ही अं, म्हणजे माल देऊन पैसे घेऊन जा.
बरोबर बरोबर. ते पैसे तर आपल्या अकाउंटलाच येऊन जातील डीबीटी डायरेक्ट.
हार्डली हार्ड किती पाच दिवस, हा डायरेक्ट तुमच्या अकाउंटला पैसे येऊन जातात. आणि अं, आता एक गोष्ट अशी आहे की समजा भाव जो आहे तो सध्या आता किती चालू आहे?
शासकीय खरेदीमधला जो भाव आहे तो सात हजार पाचशे एकवीस रुपये.
शासकीय खरेदीचा माल सात हजार पाचशे.
हां हां ते पण त्याला परत तशी ती अर्धतीची हां अर्धतीची कंडिशन वगैरे जे आहे ते.
ते तुम्ही जसं सांगितलं की अच्छा अच्छा, ज्यांचा एम एस पी काय म्हटलं तुम्ही, ते कोणती मशीन सांगितली?
हां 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 मॉइश्चर वगैरे जे आहे ना, मॉइश्चर वगैरे त्या त्या ह्याच्यामध्ये पद्धतीमध्ये असेल तर त्यांना तेवढा तो भाव मिळू शकतो.
सॉरी, हा मॉइश्चर वगैरे त्याच्या हा, त्याच्या लेवलनी जर असेल तर सात हजार पाचशे भेटणार आणि त्याच्या लेवलच्या खाली असेल तर दोन तीनशे रुपयाचा फरक.
हो हो बरोबर. थोडं बहुत प- शंभर दोनशे रुपये कमी कमी होऊ शकतो, कमी.
आणि इथून आता जे तुमचा एवढा अनुभव आहे, किती वर्षांपासून तुम्ही?
मी पाच सहा वर्ष झाला आहे जिनिंगला.
पाच सहा वर्ष झाले. अरे वा, क्या बात आहे. तर या पाच सहा वर्षामध्ये तुम्हाला आता असं वाटतं का की म्हणजे सरकार पण बदललंय आणि भाव कमी जास्त होत आहे, पण आता जे मागच्या वर्षीचे भाव आहे किंवा त्याच्या मागच्या वर्षी किंवा चार पाच वर्षाचे जे सात हजार, सहा हजार, पाच हजार, चार हजार, तर त्याच्या मानाने आता जे सात हजार पाचशे सुरुवातीला, तर पुढं कितीपर्यंत जाऊ शकतो?
असं हे काय, हे जे मार्केट आहे ना, याच्यावरती असं म्हणजे कोणालाच सांगता येत नाही. हे मागणी आणि पुरवठ्याचा सगळा हिशोब आहे.
बरोबर.
त्यामुळे ती मागणी वाढली की त्याचा वाढणार, पुरवठा पुरवठा कमी झाला की वाढणार, असं होणार. मागणी पुरवठ्याचा हिशोब आहे, त्यामुळे असं एक कोणालाच सांगता येत नाही.
एक अंदाज तरी अंदाज नाही.
नाही सांगता येत, नाही सांगता येत, नाही नाही, चुकीची माहिती देऊन उपयोग होणार नाही.
हा, नाही नाही, व्हेरी गुड.
हां हां
या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता की जे शेतकरी बांधव आहेत आलेले, अ, गाड्या वगैरे त्यांनी आता हे जे खाली करतायत आणि त्याच्यानंतर अ, पहिले तिथं वेट घेतलं जातं ना
हां सुरुवातीला अं, त्याचं मॉइश्चर तपासलं जातं.
सुरुवातीला मॉइश्चर.
मॉइश्चर तपासलं जातं, त्यानंतर त्याचा काटा होतो.
हां
थोडं वट्ट्यावर आल्यानंतर गाडी खाली होताना परत त्याचे काही ग्रेडर असतात, त्याची पूर्ण पाहणी करतात.
हां बरं.
त्याप्रमाणे त्याला ते ग्रेड देतात. ग्रेडप्रमाणे ग्रेड भरला, त्यानंतर गाडीचं परत रिकाम्या गाडीचं वजन होतं, काटा पावती निघते.
हां
जे काही डॉक्युमेंट आहेत, डॉक्युमेंट घेऊन ते पुढच्या प्रोसेससाठी जे साहेब लोक बसलेले आहेत खिडकीला, त्यांच्याकडे गेलं.
हां हां बरं. म्हणजे सुरुवातीला चेक झालं, सगळे प्रोसेस झाल्यानंतर डॉक्युमेंट चेक होणार की सुरुवातीला डॉक्युमेंट नंतर?
हो हो. नाही, नंतर नंतर.
म्हणजे डॉक्युमेंटचं एवढं काही मॅन्डेटरी लागतील, पण मग म्हणजे त्याचा एवढा काही भाग लागतील.
नाही, लागतील ना, लागतील डॉक्युमेंट लागतील. लागतील. नाही, लागतीलच, कंपल्सरी लागतीलच ते डॉक्युमेंट जे आहेत ते लागतीलच ते.
अच्छा, मग कधी असं होत असेल ना की एखादा डॉक्युमेंट कमी जास्त नाही आहे तर की बाबा नंतर आणून द्या.
हां हां, मग त्याला पर्याय मार्ग निघू शकतो. हां हां, नाही असं मग समजा आपल्या घराच्या दुसरा कोणी एखादा मेंबर आहे, त्यांच्या नावाने जमीन आहे, पेरा आहे, त्यांचं खात खात्या खात्याचं जे पासबुक वगैरे आहे, त्यांच्या नावावरती करू शकतो.
अच्छा अच्छा, बरं, करू शकतो. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला शिवानंद साहेब जे आहेत त्यांनी म्हणजे इतकी उत्कृष्ट माहिती दिली. आतापर्यंत तुम्हाला सांगतो मी भरपूर ठिकाणी व्हिजिट केली आणि एवढं नॉलेज आणि एवढी प्रॉपर माहिती अ, जी परफेक्टता होती त्याच्यामध्ये ती तुमच्याकडून मला अ, बघायला मिळाली आणि ऐकायला मिळाली. अ, नक्कीच अ, शेतकरी मित्रांनो, अ, साहेबांचं खूप खूप धन्यवाद.
थोडंसं त्यांच्याकडे फिरवा.
ते तिथं झूम करा, आपण तिथं चेक करू शकतो.
ठीक आहे.
एकदम आपल्याला नाही समजलं.
हा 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 ठीक. हा, त्या ठिकाणी ते अशा प्रकारे समजा ते मॉइश्चर चेक करून पुढची प्रोसेस चालू होऊन जाते समजा.
मॉइश्चर चेक करून पुढची प्रोसेस चालू.
साधारण एक अ, किती कालावधी लागते या?
पंधरा वीस मिनिटांमध्ये तिकडे तिकडे त्या परत गाड्यांच्या संख्येवर आहे.
पंधरा वीस.
आज थोडंसं आभाळ वगैरे असल्यामुळे थोडंसं गाड्या कमी होत्या.
अच्छा अच्छा अच्छा. कालच्या पावसामुळं आज जरा गर्दी कमी झाली.
हा हा गाड्या कमी होत्या, त्यामुळे थोडंसं लवकर झालं. गाड्याची संख्या जास्त असेल तर थोडासा वेळ लागू बी शकतो.
लागू शकतो.
परत त्या कंडिशनवर अवलंबून आहे.
बरं. अ, चालेल सर, तुमचा खूप मनापासून धन्यवाद आणि तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला, तुमच्या चालू कामातून तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला. आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांकडून तुम्हाला मनापासून धन्यवाद.